नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे सारंग ऐश्वर्याला म्हणत असतो, ऐश्वर्या तुमचे डॅडा जरी जेलमध्ये गेले असतील ना तरी तुम्ही स्वतःला एकटं समजू नका, तुमच्याबरोबर मी आहे ऐश्वर्या, तुम्ही टेन्शन घेऊ नका. असं म्हणाल्यानंतर ऐश्वर्या सारंगच्या गळ्याला पडते आणि ती त्याच्या गळ्याला मिठी मारते. मिठी मारल्यानंतर इथे आपल्याला तर माहितीच आहे की प्रत्येक गोष्टीत ऐश्वर्या नाटक करण्यासाठी एक नंबर आहे. तर इथे आपल्याला पाहायला मिळेल की ऋषिकेश जानकीला म्हणत असतो, शरूवरून आठवलं, शरूचा तुला काही मेसेज वगैरे तुमच्या दोघीत काही बोलणं झालं का? तिचा रिपोर्ट येणार होता, तिचा रिपोर्ट काय येणार आहे हे माहिती नाही. तर यावरती जानकी मनातच विचार करते आणि म्हणते तिचा रिपोर्ट काय येणार माहिती आहे मला. तर इकडे आपल्याला पाहायला मिळेल की शर्वरी विक्रांतला म्हणत असते, माझा रिपोर्ट जर निगेटिव्ह आला तर तुझी आई मला ह्या घरातून हकलवून देईल. यावरती शर्वरीला मात्र खूप टेन्शन आलेलं आहे आणि ती विक्रांतच्या गळ्याला मिठी मारते. शर्वरीची सासू म्हणजेच वृंदा ही काही गप्प बसत नाही आणि ती रिपोर्ट आणण्यासाठी दवाखान्यामध्ये गेलेली आहे आणि तिथे गेल्यानंतर आज तरी रिपोर्ट आहेत की नाही असा प्रश्न ती तिथल्या स्टाफला विचारते आणि ती तो रिपोर्ट देऊन टाकते. त्यानंतर वृंदा तो रिपोर्ट पाहते आणि तिला असं काय दिसलं आहे की ती तो रिपोर्ट पाहून अगदी शॉक झालेली आहे. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल की नेमकं काय झालं आहे. व्हिडिओ जर आवडत असेल तर एक लाईक करायला विसरू